बाबू त्या प्लेट आतमध्ये ना.
झालं बाजू सगळे ग्लास होते.
आणि ह्याच्यात चपाती आणि हे आहे.
ओके, नाही नाही नाही, ते पण आत
दोन हे टाकते, दोन.
असं वाकडी मान नको करू.
माझा पण ग्लास
वाकडी होती पहिली. अशी बस. झालं, कर वाकडी मान, कर वाकडी.
दे ना.
श्री स्वामी समर्थ.
गोकुळ भाऊ आले.
शुभ सकाळ.
गोकुळ भाऊ शुभ सकाळ. झाला का चहा पाणी गोकुळ भाऊ?
सकाळची गडबड.
हास्य सम्राट गोकुळ भाऊ नमस्कार. लाईक पण केलं वाटतं गोकुळ भाऊंनी. धन्यवाद गोकुळ भाऊ, शुभ सकाळ. तुषार भाऊ नमस्कार.
लाईक
तुषार भाऊ, राजश्री ताई नमस्कार. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
त्यांनी लाईक केलं.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
बाकी माझे तसेच लोक.
स्कूलची तयारी सुरू आहे वाटतं. हो हो, परीक्षा एक्झाम चालू आहे ना.
हो, काम ठेवावं लागते पहिले, त्यांचं आवरून द्यावं लागतं.
लाईक कोण करतं माहित आहे का? हो हो, पहिला लाईक तुमचाच असतो.
गावाल्यांचाच असतो, एक तुमचा, एक ते राजूभाऊंचा.
आधी लाईक मग मेसेज असतो आमचा. हो,
बघ स्वामींचं गेलं पटकन. तुम्हाला चहा देते एक मिनिट. बोला तुम्हाला चहा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना जय शिवराय. काय चाललंय सर्वांचा? झाला का चहा पाणी? बेस्ट ऑफ लक दोन्ही पर्यंतसाठी. ते बघ मामा आणि आत्या काय म्हणतात, बेस्ट ऑफ लक म्हणतात.
Thank you.
आज कोणता पेपर आहे सांग?
I have today Kannada paper.
Aaradhya तुला तू thank you म्हण ना त्यांना.
Thank you. Thank you. Today my English exam.
तुषार भाऊ, तुषार भाऊ मुली कुणासार कुणासारख्या दिसतात? तुषार भाऊ
It's a
मुली तुमच्या ता, ताईसारख्या आहेत का माझ्यासारख्या आहेत?
साईडला तिकडे तुम्हाला चहा दे.
गोकुळ भाऊ म्हणतात वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा भाऊ.
तुम्ही सांग लवकर.
धन्यवाद गोकुळ भाऊ.
तुला चहा येते.
गोकुळ भाऊ धन्यवाद. प्यायला या सर्वांनी.
तू तिकडे सर, तिकडे सर सांग. काय काय तिला खारी खायची, तुला नाही खायची ना, तुला खायचं आहे ना.
तुषार भाऊ म्हणतात ओके बाळा छान सोडव पेपर.
मग दोन्ही दोन्ही एकत्र कर, दोन्ही घेऊ.
धन्यवाद भाऊ. आज परत टाकलाय व्हिडिओ, नंतर बघा. नंतर चालतंय चालतंय, टाइम भेटल्यानंतर पाहू.
तिच्यामध्ये खा.
माझ्यासारख्या दिसतात ना? हा मग माझ्याच मुली आहेत.
जरा तू केस विचारून दे, तू घे केस, चल चल.
केस पहिले विसरून घे.
आमच्या छोट्या मुलीची जास्त गुणगुण म्हणून चालते.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय सर्वांना.
केस चालताना खाण्याने
राजश्रीताई कसे आहेत? राजश्रीताई आणि बोलणं पण तुमच्यासारखं आहे जरा.
या सगळ्यांनी खारी खायला.
धन्यवाद भाऊ. तुषार भाऊ झाला का तुमचा चहा नाश्ता?
ते छान आहे.
चहा नाही घेत, नाश्ता झाला. गोकुळ भाऊ गेले का?
काल म्हणत होते ना.
अरे हो, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दादा. आई तुळजा भवानी तुम्हाला उदंड आयुष्य देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद तुषार भाऊ, राजश्री ताई.
आम्हाला काही नको, फक्त दोन तुमचे मोलाचे संदेश पाहिजे, दुसरं काही नको. असाच माणुसकीचा जरा सदैव अखंड वाहू दे. आम्ही तिकडे असतो तर नक्की सेलिब्रेशन केलं असतं दादा. <laughs> चालतंय चालतंय.
आज आमची
गाव गावाला आल्यानंतर अॅनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन करू आपण.
आज आमची इंग्लिश हे आहे, English
oral oral exam.
आमची कन्नड रिटर्न आहे.
काही प्रॉब्लेम नाही भाऊ. बोलले बोलले तेवढंच आम्हाला भरपूर आहे. केलं काय आणि बोललं काय सारखंच आहे आम्हाला. हो चालेल दादा, नक्की. बोल.
बाळा, एक रबर कुठे आपला? हं? रबर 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 कुठं टाकलं होतं?
काल चॅटिंग मध्ये विचारले ते कोणाचे चॅनल होते? मित्राचे भाऊ. त्याच्या चॅनलला स्ट्राईक आणि आपलं कुठलाच क्लेम नाहीये, फक्त त्याचं दुसऱ्याच हे कंटेंट यूज केलंय ना, त्याच्यासाठी दुसरं नोटिफिकेशन नाही दाखवते. चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. तर तेच बोलत होता. आज पाहिजे तर तुम्ही फ्री असले का मी डायरेक्ट त्यांना त्याला तुमच्या असं फेस टू फेस फोनवर बोलायला देतो. एका व्हिडिओ त्याचा चॅनल चाललेला आहे. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय सर्वांना.
शुभ सकाळ.
हो कॉल करायला सांगा. चालतंय चालतंय, मी समोर असतानाच त्याला मी कॉल करून देईल. फक्त हिंदीमध्ये सांगायला लागेल भाऊ तुम्हाला. युपीचा आहे तो.
गंज घेतो.
हो चालतंय चालतंय. आणि काल तुमचा मनेबाईचा व्हिडिओ खूप चालला, खूप छान वाटलं. असेच नवनवीन व्हिडिओ टाकत राहा.
आम्हाला पण गाव गावचे व्हिडिओ बघायला आवडतात.
आम्हाला पण गावचे असे व्हिडिओ पाहायला आवडतात भाऊ. राजू भाऊ नमस्कार, हाय. राजू भाऊ चहा घ्यायला या. राजू भाऊ,
काय म्हणतात अंकल?
राजू भाऊंनी लाईक केलं. अंकल आले का?
काय?
Uncle date
Raju भाऊ नमस्कार.
डेट येत.
पुरींची बा
हो, त्याच्यामुळे आज पण एक छोटा व्हिडिओ टाकला आहे.
Happy birthday.
चालतंय चालतंय, पाहतो मी.
इनी पप्पाना बर्थडे.
Happy birthday.
हा, thank you.
गंमतीची जी.
व्हिडिओ एक्सप्रेशन खूप महत्वाचा आहे.
ಯಾರು ಎನ್ನ ಬರ್ಡೇ ಕೇಕ್ ದಾಲ ನಿನ್ನ ಬರ್ಡೇ ನಿನ್ನ
लिप सिंकचं टायमिंग गरजेचं. अजय शिल्पा व्लॉग बघा. त्रिशा फॅमिली. व्हिडिओ एक्सप्रेशन खूप महत्वाचं आणि लिप टायमिंग गरजेचं.
ಎಕ್ಸಾಮ್ ಇದ್ದ ಎಕ್ಸಾಮ್ ಇದ್ದ
अजय शिल्पा व्लॉग बघा. हो, पाहिलं भाऊ, आम्ही त्यांचे व्हिडिओ पाहतो. बरं, जातो आंघोळ करायला आता मी. चालतंय चालतंय, धन्यवाद. राजू म्हणतात चिऊ काऊ काय करता? चिऊ काऊ Rajshri लागली बोलाय बोलवायला.
Coming.
चालतंय चालतंय, जा आंघोळ घ्या करून. चिऊताई खारी आणि चहा खातात आहे.
What is this? This is this is that.
तू बोल.
ए चल बा, ए बा,
That that is
that is इकडे ये तू. काल
this मला twenty-one.
बघ, मेकअप चाललाय पण झाला नाही पूर्ण. ते कमी तुला.
चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.
चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी म्हणून कॉमेडी चॅनल नाव आहे काय, Ashwini Somoshi म्हणून चॅनलचं नाव आहे. कॉमेडी चॅनल असतात, कॉमेडी व्हिडिओ असतात.
आज आज माझ्या दादाचा बर्थडे आहे.
हा, काय झालं सगळं तुला झाकला. चला, मुलींचा पण टाइम झाला. नाही झालं, नॉर्मल नॉर्मल.
हा, एकच करे राहिले सांग.
संपले. स्वामीचा बर्थडे आहे आहे दुसरं देते पॅकेट आहे.
नमस्कार.
असं असं काय ऑरेंज
साईडला लाव, साईडला. हा, ऑरेंज.
ब्लॅक होतो सगळं. शुभ सकाळ सकाळ सर्वांना.
आई, आज कट करून द्या ऑरेंज.
मुलींची तयारी झाली, त्यांची पण ते पण तयारी करते, त्यांना कामावर जायचंय. आता माझी माझं राहिले अजून देवपूजा वगैरे राहिले. चालते करू म्हणून
ब्लॅक झालेलं पुस्तक,
टाईम टाईम
ब्लॅक झालेलं पुस्तक.
नाही नाही भाऊ, नाही झाली देवपूजा. पहिले त्यांची तयारी करून दिली, मुलींची तयारी केली, त्यांना नाश्ता वगैरे दिला. आता आता पूजाच करायची आहे. त्यांना सोडून येते पहिले, मग पूजा करते. ते बाळ मराठी वाचता येत नाही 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 येत मराठी वाचता, नाही येत मराठी वाचता त्यांना. ते काका म्हणते मराठी वाचता येते का? बघते मराठी वाचता नाही येत आता.
त्याचे का बोलतोस बघ.
नाही बाळा का
नाही बाळा.
आता पुढच्या म्हणजे तिसरी पासून होतं त्यांना हिंदी चालू होतं. हिंदी हिंदी चालू होतं, मग शिकव आता सुट्ट्या लागल्यानंतर त्यांना नक्कीच आई शिकवू. तसं घेत राहते पण अजून पूर्ण ओळख नाही पूर्ण अक्षरांची त्यांची अ आईची. कन्नड आणि इंग्लिशच जास्त चालते इकडं. हो देते, चल मी देते.
पाण्याची बॉटल,
सॉक्स आहे, सॉक्स आण पटकन, सॉक्स आण, सॉक्स आण. हो बाळा,
पाण्याची बॉटल माझे.
आई भरली मी बाळा, सगळं ठेवले भरून तिथं
Thank you.
पूर्ण. त्या आता इंग्लिश टाकते त्यांनी बघ.
काय?
ओके
बरोबर.
हो देते, भरलेलं आहे.
ब.
आलेत आलेत बाबा आलेत. तुझी खारी हा हा जा घेऊन.
नमस्कार सर्वांना, जय शिवराय.
आले एक मिनिट.
मला इंग्रजी येत नाही. राजू भाऊ म्हणतात इंग्रजी येत नाही, काय हरकत नाही राजू भाऊ. ओके बाळांनो, नाश्ता केला. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा,
हो बाळा बॉटल घेतली का तू? बॉटल घेतली.
चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे. दाजी बाय, धन्यवाद.
चल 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 चल.
पाण्याची बॉटल का?
मुली स्कूलला चाललेले आहेत. Best of luck, best of luck. हा हा, बेस्ट ऑफ लक. चला, मला पण कामाला जायला उशीर झालेला आहे. चॅनलला असा सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
झाला का सर्वांचा चहा पाणी? चहा पाणी झाला का सर्वांचा? श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
गेल्या
उमाकांत भाऊ नमस्कार, जय शिवराय, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ.
गेल्या मुली.
उमाकांत भाऊ कुठून आहात तुम्ही? डबा दे माझा. उमाकांत भाऊ कुठून आहात तुम्ही? जय शिवराय, शुभ सकाळ.
स्नॅक्स काढून द्या म्हणजे नाही दिलं ना, असं द्या स्नॅक्स काढून. स्नॅक्स
एक एक ऑरेंज दिला.
दिला.
सर्वांनी लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. उमाकांत भाऊ म्हणतात जय श्रीराम, जय श्रीराम भाऊ. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी म्हणून कॉमेडी चॅनल आहे. पुण्यावरून का? ओ भाऊ, आम्ही पण पुण्यावरूनच आहे, पण आम्ही सध्या कर्नाटकला असतो, मँगलोरला. मँगलोरला जॉबला आहे मी.
आयडी वगैरे टाकली तुमच्या आयडी.
हा, कर्नाटकला असतो,
हे नाही, जॅकेट नाही आणि
एअरपोर्टला जॉब असतो माझा भाऊ.
नाही
श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय. असाच सपोर्ट करा. चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
बरोबर नाही.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. झाला का सर्व ताई दादांचा आपला चहा नाश्ता?
हो, तेच बरं.
चला तर मग भेटूया आपण पुढच्या लाईव्हला. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद उमाकांत भाऊ, धन्यवाद तुम्हाला पण. असंच चॅनलला सपोर्ट करा आमच्या. कोणत्या स्वरूपाचे जॉब करता भाऊ? मी एअरपोर्टला असतो, सिव्हिल कंस्ट्रक्शन मध्ये.
चालतंय, ड्युटीवर जायला टाइम झालाय, नऊची ड्युटी आहे माझी. चला तर मग भेटूया पुन्हा, बाय. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कॉमेडी कॉमेडी चॅनेल आहे आमचं Ashwini Somoshi म्हणून.
बाय. चला तर मग बाय.